साकोळसह सहा गावात मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचे कॅम्प, तर उपस्थित बहिणींना वृक्षांचे वाटप. शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे व जलद गतीने राबविण्यासाठी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळसह सहा गावांमध्ये सदर योजनेसाठीचे फॉर्म भरून घेण्यासाठी विशेष कॅम्पचे मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी आयोजन करण्यात आले. यामध्ये तालुका स्तरावरील संनियंत्रण समितीचे अध्यक्ष तथा तहसीलदार गोविंदराव पेद्देवाड व महसूल प्रशासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेणे व त्यांना उचित मार्गदर्शन करण्यासाठी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ, हिसामाबाद, हालकी, येरोड, शिवपूर, हिप्पळगाव येथे विशेष कॅम्पद्वारे पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी आयोजन करण्यात येऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हस्ते बहिणींना वृक्षांचे वाटप वृक्षांच्या रोपांचे वाटप करण्यात आले. दरम्यान या विशेष कॅम्पसाठी साकोळ येथे येथील तलाठी गणेश राठोड व कार्यालयीन अधिकारी L G Potbhare, G U Shigade यांच्यासह मंडळ अधिकारी, सर्व सज्जाचे तलाठी, ग्रामसेवक उपस्थित राहून या योजनेसाठीचे फॉर्म भरून घेऊन आवश्यक प्रमाणपत्र देखील देण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी बाबुराव बोरोळे, उपसंपादक, लातूर.
ज्या लाभधारकांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्न प्रमाणपत्र जोडण्याची गरज नव्हती, हे सॉरी नाही. अर्जदाराचे हमीपत्र, यामध्ये एक फॉर्म आहे, ते अर्जदाराचे हमीपत्र म्हणून भरून द्यायचं आहे. ते हमीपत्र वाचून दाखवू का मी तुम्हाला सगळ्यांना? अशा पद्धतीमध्ये आहे बघा, माहिती आहे का तुम्हाला? असं वाचून दाखवते मी तुम्हाला. नको का? हमीपत्र वाचून दाखवते. नंतर बँक पासबुक, नंतर अर्जदाराचा छोटा फोटो, नंतर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र, पंधरा वर्षाचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. नंतर टीप अशी दिलेली आहे की अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा.
सुटसुटीत पद्धतीनं डॉक्युमेंटची आपल्याला माहिती दिलेली आहे. डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र अतिशय शुल्क म्हणजे काहीच लागणार नाही. आपल्याजवळ सतत ते कागदपत्र जाऊ शकतात. आपल्याला ते फॉर्म भरण्यासाठी एक आधार कार्ड, आधार कार्ड हा केवायसी झालेला असलेला आणि बँक पासबुक जे झेरॉक्स आहे त्याला आधार लिंक असावे. उगाच चुकीचे कागदपत्र देऊ नका. ज्या दिवस योजना चालणार आहे घाई गडबडीत कोणी गडबड करू नका. आणि जन्मतारखेचा दाखला, शाळेतला निर्गम उतारा किंवा टी सी माहिती किंवा आपली इथली.